महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत गोठा बांधण्यासाठी मंजुरी मिळूनही चार वर्षे झाले तरी अनुदान मिळत नसल्याचे सांगत पंचायत समितीमध्ये वारंवार फेऱ्या मारून वैतागलेल्या मुरबाड तालुक्यातील भुवन गावामधील वाल्मिक मारुती भोईर या बहात्तर वर्षीय शेतकऱ्याने उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे.
पण नाव काय आपलं?
वाल्मिक मारुती भोईर, भुवन.
गाव कुठलं आपलं? काय नेमकी समस्या आहे आपली?
मी गोठा शेडसाठी ग्रामपंचायतीकडून ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि तो दोन हजार एकवीसला केलेला आहे ॲप्लिकेशन. बावीसला मला तांत्रिक मंजुरी किंवा प्रशासकीय मंजुरी सँक्शन लेटर मिळाले आहे, पण अजून प आजपर्यंत मला मिळाले नाही. अनुदान मला आजपर्यंत मिळाले नाही. तर वारंवार ते फेऱ्या मारूनसुद्धा मला मार्गदर्शन व्यवस्थित करत नाही.
कोण?
गटविकास अधिकारी यांच्या यांच्याकडची मंडळी, पंचायत समिती.
म्हणजे पंचायत समिती. किती किती वर्ष झाले हे प्रकरण आपण?
चार वर्ष झाली.
चार वर्षापासून आपण फेऱ्या मारताय
हा, त्याच्या त्याच्यानंतर माझ्यानंतर काही लोकांना मंजूर होऊन पैसे मिळाले गोठा शेडचे.
गोठा शेड.
ते कसे? माझा मंजूर असून नाही.
पंचायत समितीवाल्यांचं म्हणणं काय?
ते म्हणतात गोठा मंजूर आहे तुमचा, मंजूर आहे, पण मग मी तेच म्हणतो आहे की मंजूर आहे तर मग एवढा वेळ का?
हां,
चार वर्ष झाली मला का नाही मिळत? आणि माझ्यानंतर ज्यांनी टाकलं असेल किंवा केलं असेल तर त्यांना मिळाली रक्कम, मला का नाही मिळत?
प्रकरण तुम्हाला नाही.
हा हा फेऱ्या मारतो, चार वर्ष झाली.
अधिकारी काय मनावर घेतात?
हां, शिवाय माय मी माहितीचा अधिकार पण टाकला, त्याचासुद्धा मला काही अजूनपर्यंत रिप्लाय नाही.
बाबा, जनावरं वगैरे आहेत आपली?
हा, आहेत, जनावरं आहेत, गोठ्याला जागा आहे, सर्व सातबारा आपला स्वतःचा आहे. शिवाय
मंजुरी पण भेटले.
हा मंजूर पण भेटलेली आहे, परंतु मिळत नाही. याला कारण काय हे कारण पण सांगत नाही.
हो,
नाही भेटलं तर आता उपोषणाला बसायची वेळ येईल असं मी पत्र लिहितो उपोषणाचं. आता काय करणार, फेऱ्या मारून कंटाळाच आहे.
मारून.
आपण पाहतात life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.